आम्ही एका वेगळ्या परिस्थितीमध्ये समोर समोर उमेदवारी आमची झाली. उमेदवारी झाल्यानंतर निवडणुकीला अतिशय सामंजस्याने, पातळी न सोडता सुसंस्कृतपणाने ती निवडणूक झाली. तुम्ही पहा, लोकसभेच्या जर प्रचारात तुम्ही काढलं तर कुठेही प्रकारे गालबोट, मारामाऱ्या, हानमारी झाली नाही. हा सुसंस्कृतपणा जपला गेला आणि जेव्हा सुसंस्कृत लोक राजकारणात असतात त्याचा परिणाम मग निवडणूक संपल्या संपल्या कुठलाही मतभेद राहिला नाही, कुठलाही मनमुटाव राहिला नाही आणि एकत्रित जाऊन नगर शहराचा विकास आम्ही केला. आणि हाच फरक नगर जिल्ह्याला आणि maharashtraला आम्ही दाखवला की राजकारणामध्ये समन्वयाने विकासासाठी पक्षविरहित काम केलं तर जनतेचं कसं कल्याण होतं याचं सगळ्यात मोठं उदाहरण नगर शहर आहे. समज सुरुवातीपासून शेवटपर्यंतच आहे. आता अधिकृत महायुती आहे, त्यामुळे फायदा निश्चित होणार. एवढं मोठं संघटन आहे, स्थानिक लोकप्रतिनिधी बरोबर असल्यावर त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होतो. तर मला विश्वास आहे की महायुतीचा उमेदवार या नात्याने सगळेच घटक पक्षाचे पदाधिकारी मला सहकार्य करतील आणि आम्ही चांगल्या पद्धतीने ज्या संकल्पनेतून सगळी महायुतीची स्थापना maharashtraमध्ये आज झाली, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सगळेजण चांगलं काम करतील हा विश्वास मला आहे.